नमस्कार, नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आता नवीन वर्ष म्हणलं की गोडधोड हवंच, मग आता गोडाने सुरुवात करूया आपण. त्यासाठी कढईत घरचं साजूक तूप दोन चमचे टाकलं आहे, कमी सुद्धा टाकू शकता. आणि त्यात आपण काजू बदामाचे काप सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहे, म्हणजे ते खाताना दाताखाली छान कुरकुरीत लागतात. आता काजू बदाम तुम्ही दहा ते वीस ग्रॅम घेऊ शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता त्याच तुपात आपण अर्धा किलो किसलेलं गाजर टाकून दोन ते तीन मिनिटं ते परतायचं आहे. गाजर परतताना गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि त्याचं पाणी थोडं उडून जाई जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडासा रंग बदललेला सुद्धा दिसेल परतल्यावर. छान असा डार्क केशरी रंग दिसायला लागला आहे. आता त्यात आपण दोन ते तीन दिवसाची साय मी इथे जमवली होती दुधावरची, ताजी साय आहे ही, आणि ती एक ग्लास साय मी याच्यामध्ये टाकणार आहे. आत्तापर्यंत बऱ्याच रेसिपींमध्ये तुम्ही गाजरच्या हलव्यामध्ये दूध टाकलेलं बघितलं असेल, पण आज मी इथं फक्त साय टाकून बनवणार आहे आणि याची अप्रतिम अशी चव लागते. एकदा नक्की करून बघा. आणि शिवाय आपल्याला जसं दूध टाकल्यावर खूप जास्त वेळ ते शिजवत बसावं लागतं, तसं इथे एवढा वेळ लागत नाही. साय टाकल्यामुळे खूप जास्त वेळ शिजवत बसावं लागत नाही, खूप कमी वेळात हलवा तयार होतो. आता ही आपण झाकून दोन ते तीन मिनिटं असं शिजवून घ्यायचं आहे. दोन तीन वेळेस त्याला मध्ये मध्ये हलवत राहायचं, म्हणजे ते खाली लागू नये त्यासाठी. आता ते शिजतंय तोपर्यंत एका वाटीमध्ये आपण दोन मोठे चमचे दूध पावडर घेतली आहे आणि त्याच्यात थोडं पाणी टाकून आपल्याला त्याची पेस्ट तयार करून ठेवायची आहे. पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे दूध पावडर घ्यायची आहे. गुठळ्या फोडून घ्यायच्या त्याच्या सर्व व्यवस्थित. आता हे बघा, यातलं बऱ्यापैकी पाणी सुकलेलं आहे. आता ह्या स्टेजलाच आपण त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि त्यानंतर ज्यात त्यात जी आपण दूध पावडर बनवून ठेवली आहे पेस्ट ती टाकायची आहे आणि व्यवस्थित सर्व छान मिक्स करून घ्यायचं. गॅस मीडियम ठेवायचा किंवा मीडियमपेक्षा लो ठेवला तरी सुद्धा चालेल. हे खाली लागायला नको, कारण दूध पावडर टाकल्यावर हे खाली लागण्याची शक्यता असते. दूध पावडर आणि साय टाकल्यामुळे आपल्याला त्याच्यात खवा टाकण्याची गरज पडत नाही आणि चव सुद्धा त्याची खूप छान लागते. एकदा नक्कीच करून बघा. खवा न वापरता नुसत्या दुधात सुद्धा गाजरचा हलवा छान बनतो. आता आपण याच्यात अर्धा किलो गाजरसाठी आपण एकशे पंचवीस ग्रॅम साखर वापरली आहे आणि हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. एकदा ह्याच प्रमाणात करून बघा तुम्ही आणि मग मला तुमच्या प्रतिक्रिया कळवा. खूप छान होतो असा. आणि हे व्यवस्थित साखर टाकल्यावर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकून आपल्याला थोडा वेळ ते शिजू द्यायचं आहे. फक्त गॅस लो ठेवायचा आणि अधेमध्ये त्याला हलवत राहायचं आहे. तोपर्यंत आपण इथे दोन तीन हिरवी वेलची घेतली आहे आणि त्यातले दाणे काढून घेतले. थोडीशी साखर टाकून त्याची आपण पावडर करून घ्यायची आहे, जे आपल्याला गाजरच्या हलव्यामध्ये टाकायला उपयोगी पडेल. आता हे कुटून झालं आहे, हे बाजूला ठेवूया आणि हलवा एकदा बघूया आपण. हे बघा, त्याला कडेनी ते तूपसुद्धा सुटायला लागलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण हलवून घेऊया. आतापर्यंत तुम्ही कितीदा हलवा बनवला असेल पण ह्या पद्धतीने कधीच बनवला नसेल तर ह्या पद्धतीने नक्की एकदा करून बघा. हे बघा, आता हे थोडं ड्राय व्हायला लागलं आहे. आता कढई आपली छान तापलेली आहे, त्यामुळे लक्ष द्यायचं की खाली हलवा लागू नये, नाहीतर साखर त्यातली कॅ-, कॅरमलाइज होईल आणि सगळा कडवटपणा त्याला येईल. आता मिश्रण कढईपासून वेगळं व्हायला लागले आहे. आता चिकटत नाहीये कढईला, बघू शकता तुम्ही. आता तेव्हाच त्याच्यात आपण तळलेले काजू बदाम आणि हिरवे वेलचीची पूड टाकून द्यायची आणि गॅस इथं बंद केलेला आहे मी. आता तयार आहे बघा आपला हलवा, खूप छान. आणि आठवडाभरापेक्षाही जास्त हा हलवा फ्रीजमध्ये ठेवल्यास टिकतो, तेवढे दिवस तुम्ही तो एन्जॉयसुद्धा करू शकता. आणि अशा पद्धतीचा हलवा तुम्हाला आवडला असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.